तर शिवरायांच्या पुतळ्या प्रकरणी Chetan Patil याला ताब्यात घेतलेला आहे. Chetan Patil राजकोट किल्ल्याचा स्थापत्य सल्लागार आणि त्याला आता ताब्यात घेतलाय. कोल्हापूर पोलिसांनी मध्यरात्री Chetan Patil याला ताब्यात घेतला असून स्थानिक गुन्हे शाखेच्या अन्वेषण शाखेनं ही कारवाई केली आहे. मालवण येथील शिवपुतळा कोसळल्यानंतर शिवरायांच्या या पुतळ्या प्रकरणी Chetan Patil याला ताब्यात घेतलेलं आहे. Chetan Patil हा राजकोट किल्ल्याचा स्थापत्य सल्लागार आणि त्याला कोल्हापूर पोलिसांनी मध्यरात्री ताब्यात घेतलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं ही कारवाई केली आहे. दरम्यान Chetan Patil हा या दुर्घटनेनंतर फरार होता, मात्र अखेर त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला, त्यानंतर Chetan Patil हा फरार होता, मात्र कोल्हापूर पोलिसांनी कारवाई करत चेतन पाटीलला ताब्यात घेतलंय. मध्यरात्री त्याला ताब्यात घेतलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अमरसिंह पाटील आपल्या सोबत जोडलेत. अमरसिंह, याबाबत अधिकची माहिती, Chetan Patil फरार होता, त्याला कुठून ताब्यात घेतलंय?
जगदीश, रात्री पोलिसांनी कारवाई केलेली आहे. याबद्दल अतिशय गुप्तता पाळली गेली आहे. गेल्या दोन दिवसापासून ज्या राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, त्यानंतर चेतन पाटलाच्या घरी, तो Chetan Patil हा फक्त घर कोल्हापूरचं वास्तव्य नव्हतं, तर त्याचं वास्तव्य हे मुंबईच्या बाजूला होतं. त्याचं घर इथं शिवाजी पेठेत आहे, त्याचा पत्ता इथला आहे.
हम्म
त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास केला होता आणि पोलिसांनी सर्व बाजून तपास केला असता गेल्या दोन दिवसापासून त्याच्या घराला कुलूप होतं, घरात कोणी राहत नव्हतं. त्यामुळे सर्व बाजून तपास करत असताना पोलिसांना दोन चार पत्ते मिळाले होते असं सांगण्यात येतंय आणि त्याला रात्री मध्यरात्री स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलीस पथकाने ताब्यात घेतलेलं आहे. याबाबत याबाबत अतिशय पोलिसांनी गुप्तता पाळली आहे, कुणालाही काही समजलेलं नाही. सर्व ठिकाणी पोलीस यंत्रणा म्हणजे ज्या, ज्या एरियामध्ये राहतो ते राजवाडा पोलीस स्टेशन त्याच्या अंतर येतं, तिथेही चौकशी केली असता अजून त्याच्याकडे नाही, फक्त स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मुख्य शाखेने ताब्यात घेतलेला आहे.
जी, धन्यवाद अमरसिंह दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.